राज ठाकरे यांचा शिवसेनेत असताना उद्धव ठाकरेंनी खूप छळ केला, त्यांना शिवसेनेतून बाहेर पडण्यास भाग सुद्धा पाडलं आणि आता उद्धव ठाकरे हे केवळ शुद्ध लाळ घोटेपणा करतायत असं नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या धोरणाविरोधात, त्रिभाषा सूत्री जी होती तिच्या विरोधात जे आंदोलन पेटवलं आणि त्या आंदोलन सरकारनं तो GR मागे घेतला, दोन्ही GR रद्द केले आणि त्यावर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांची एकत्रितरित्या विजयी सभा होते आहे. ही कुठंतरी गोष्ट खटकते आहे भाजपला. आणि मग देवेंद्र फडणवीसांना ज्या गोष्टी बोलता येत नाहीत त्या गोष्टी बोलण्याकरता एकतर सदावर्ते बाहेर पडतात, एकतर पडळकर बाहेर पडतात, नाहीतर एक राणे बाहेर पडतात. आणि हे विसरतात सुद्धा. 8 दिवसापूर्वी हे काय म्हणाले होते? हे नारायण राणे म्हणाले होते की राज ठाकरे शून्य ताकदीचा माणूस आणि ते उद्धव ठाकरे 20, 0 आणि 20 एकात मिसळले तर काय होणार, असं हे नारायण राणे काही दिवसापूर्वीच म्हणाले होते. आणि आता तेच नारायण राणे राज ठाकरेंचा कसा छळ झाला होता, उद्धव ठाकरेंनी त्यांना कसं शिवसेनेतून बाहेर काढलं, अशा पद्धतीचं जे वर्णन करतायत, म्हणजे याचा अर्थ कुठेतरी राज आणि उद्धव हे एकत्र येऊ नयेत यासाठी असे प्रयत्न चालू आहेत. आणि ही गोष्ट आता बघा ना, राज ठाकरेंनी आंदोलन करू द्या, लगेच ते वरते काय सदावर्ते लगेच अगदी बाहेर पडतं, एवढं किळसवाणा प्रकार असतो तो तर. आणि नेमकं देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात या व्यक्तीनं आतापर्यंत असला किळसवाणा घाणेरडा प्रकार कधी केलेला मी तरी पाहिलेला नाही. आपण पाहिला असेल तर सांगा. हा व्यक्ती पवार असतील, हे ठाकरे असतील, यांच्या संदर्भात बोलताना इतका घाणेरडा खालच्या पातळीवर जातो की त्याला प्रत्युत्तर देणं सुद्धा आपली वाणी विटाळून घेण्यासारखं होऊन जातं. म्हणजे इतक्या घाणेरड्या प्रकारात कुणी शिरूच शकत नाही. तो ज्यावेळेस बोलायला लागतो, ज्यावेळेस राणे बोलायला लागतात, त्यावेळेस कुठंतरी आता देवेंद्र फडणवीसांच्या पायाखालची वाळू नक्की सरकली आहे. पाशवी सत्ताबळ आहे, संख्या आहे, सगळं आहे, पण जे काही मराठी माणूस आणि मराठी हिंदुत्व याचा जी मक्तेदारी भाजपाकडे होती ती आता कुठंतरी हातची सुटण्याचा धोका या भाजपला निर्माण झालेला दिसतोय. आणि याच संदर्भामध्ये हे नारायण राणे जे बोलले त्यावर भास्कर जाधवांना प्रतिक्रिया विचारली, पत्रकारांनी बी नेमकी काय प्रतिक्रिया विचारली, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात नारायण राणे जे बोलतात त्याबद्दल आपलं काय मत आहे, काय म्हणावं? ते म्हणाले, अरे हे नारायण राणेंचं कुटुंब म्हणजे त्यांची नेहमी चोच ही नरकात असते.
त्यांना कधीच त्यांच्या तोंडून चांगलं बाहेर पडणारच नाही. आणि त्यांचा तो म्हणजे ते म्हणाले त्यांचा तो वॉचमन सारखा काय नेपाळी वाचमन सारखा दिसणारा पोरगा, त्याला तर कोण असं ज्येष्ठ आहे, कोण मोठं आहे, कोण लहान आहे, आपण कोणाविषयी बोलतो, काय बोलतो, याचं कसलंही तारतम्य नसतं. म्हणजे अगदी निर्बुद्ध पद्धतीचा तो. आणि अशी लोक देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आणि भाजपच्या मंत्रिमंडळात आहेत. ही फार म्हणजे गोष्टच म्हणजे असह्य गोष्ट आहे ती. भास्करराव जाधव म्हणाले ते जे प्रकाश महाजन म्हणजे राज ठाकरेंच्या संदर्भात या नितेश राणेंनी अशीच काही 8-10 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी अशीच टीका केली होती. यावर प्रत्युत्तर देताना हे चॅलेंज स्वीकारलं होतं ते म्हणजे प्रकाश महाजन यांनी. आणि प्रकाश महाजनांनी खरी पुरती या नारायण राणेंची जिरवली होती त्यावेळी. ते राणेंच्या वैचारिक बुद्धिमत्तेबद्दल बोलताना म्हणाले होते, अरे ह्यांची काय वैचारिक उंची आहे, उठले तर लवंगे एवढे, बसले तर इलायची एवढे, आणि त्यांच्या काय ती काय वैचारिक उंची आहे का? हे राणे म्हणजे एहसान फरामोश आहेत. यांना म्हणजे यांना उपकाराची फेड अपकारानं करणारी ही माणसं आहेत. म्हणजे राज ठाकरेंवर व्यक्तिगत टीका या नितेश राणेंनी केली होती. आणि काही एक म्हणजे कुणाविषयी बोलतोय, काय बोलतोय, हातानं धोत्रात विस्तू घेणं कशाला म्हणतात ते राणेंचे हे चिरंजीव नेहमी करतात. आणि कुणाचा बाप काढतात, कुणाला देवेंद्र फडणवीसाला बाप ठरवतात. आणि मग त्यांच्या बापांच्या संदर्भामध्ये ज्या वेळेस कुणीतरी म्हणतं की त्यांनी केसेस अंगावर घेतल्या, अनेक भानगडी केल्या, मर्डर सुद्धा केले, मारामाऱ्या केल्या, त्यावेळेस कुणीच भाजपातला त्यांचा बापाला म्हणजे डिफेंड करण्याकरता, त्यांचा बचाव करण्याकरता बाहेर येत नाही. परंतु हे मात्र जणू काय म्हणजे काय जुन्या काळामध्ये म्हणायचे ना ते की नवीन मुल्ला म्हणजे काय नवीन मुल्ला हा जरा आज काय आजान जरा मोठ्याने देतो, बांग मोठ्याने देतो म्हणायचे, तसं हे नव हिंदुत्ववादी राणे जरा मोठ्यानंच बांग देतात, म्हणजे ते जास्तीची कट्टरता दाखवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे या नारायण राणे अथवा त्यांचे जे चिरंजीव हे जे काही ह्याच्याबद्दल राज ठाकरेंसंदर्भात बोलले किंवा त्यांची ताकद शून्य आहे, त्याच राज ठाकरेबद्दल त्यांना आता पुळका एकाएकी कसा आला? आणि ज्यांची ताकद शून्य होती ते जर ज्या 20 ज्यांची संख्या आहे त्या उद्धव ठाकरेंबरोबर जात असतील आणि ते जर दोघं एकत्र येत असतील, दोन भाऊ एकत्र येत असतील, तर याला लाळघोटेपणा कसं म्हणता येईल? याविषयी आपलं काय मत आहे की नेमकं नारायण राणे देवेंद्र फडणवीस भाजपच्या पोटात दुखतंय का? म्हणजे हे राज आणि उद्धव एकत्रित येत आहेत, यानं काही भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.